गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळीच व्हिडिओला स्टार्ट केलं होतं, तर आता तुम्हाला मी दाखवते की इकडे ना ईशू हर्षू बघा कुठे आलेले आहेत फौजीसोबत. यांनी शिर्डी सोडली जरा, हे बसले उन्हाला टॉवेल घेऊन आणि लेकरं बघा त्यांच्या पाठीमागं बिना चप्पलची फिरते ते. एकच शिर्डी सोडली तिची तर तिकडंच आहे ते पिल्ला. ईशू गवतच गवत आलंय मस्त, सगळं गवतच झालेलं आहे सगळीकडं. गाय तिथं बसली आणि तिची दोन करड आहे, ती शिर्डीची तिकडे आहे ती.
तू नका.
हर्षूला पण पाहिजे लगेचच, ईशूने घेतलं. चिमणीचं घरट तर काय बाबळ बाबळीच्या झाडाला आहे ना चिमणीचं घरट कसं आहे
तिथं जाऊन धावतो.
जवळ जाऊन दाखवते. चला चिमणीचं घरट बघू आपण.
दिलं सोडून.
बघा गवत किती आलंय.
Butterfly, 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 butterfly.
फुलपाखरू. <laughs> हे काट टोचते रे हर्षू, चप्पल घातली.
आहा, टमाटर बड़े मजेदार.
बघ घरट
मम्मी,
एकच आहे बघा पूर्ण या बाबळीच्या झाडाला आणि एकच आलंय.
मम्मी,
चिमण्यांनी केलंय घरट.
मम्मी, आहा, टमाटर बड़े मजेदार, टमाटर आहा, टमाटर बड़े मजेदार, टमाटर बड़े मजेदार.
हो हम्म. अरे हर्षू काट आहेत तिकडं, तिकडं कुठं चालला बरे? चला चला घरी चला.
एक दिन आया चूहा, हाथी को भी मार खिलाया.
हे चिंचेचं झाड.
एक दिन आया चूहा, हाथी को भी मार खिलाया.
ईशूचं गाणं लगेच चालू झालं.
हाथी बोला ए, हाथी बोला ए.
हर्षू कुठे चालला रे? कुठे चालला रे पिल्या? ए हर्षू कुठे चालला रे? कुठं घरी चालला?
आहा, टमाटर.
हे कपडे पलटी केले मी जरा, सुकलेले सुकलेले काढून ठेवून आले घरात. आणि तिकडच्या साईडला पण जे आहेत ना तर ते आता पलटी करते. गाय बसली आणि करड बघा शिर्डीला सोडून नेले त्यांनी, तरी वरडायला लागली ती करड. काका कशी वरडते ते. इथं बांधलेली होती तिला. आभाळ आलेले आज, जरा ऊन बी लागतंय. वाळायला वाळायला घेते कपडे, हे बी वाळले धोतर. तर आम्ही बाहेरून घरात आलो तर हर्षूने बघा काय घातलंय ते सोफ्यावरचं कवर जे मी ठेवलं होतं ना कट करून, तर तेच घालून फिरत होता हर्षू सगळीकडं. त्याच्यानंतर दोघं पण बाहेर गेले.
पडायला लागलं की पड.
कुठं चाललाय बाळाला घेऊन तुम्ही?
अगं असं का करा कर. हो का असं, हो का असं. असं देऊ का? हात हात पकड, हो फिटायचा हात. हात पकड. हा दोन्ही बी हात हात. हा चल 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 तिकडं.
तर असंच झालाय ऊस. इकडच्या साईडचं सगळं बांधून टाकलंय. मग ते चालले तिकडं ऊसात ना. किशन हर्ष कुठं चाललं?
आम्ही चाललो गावाला.
कुठं चाललं? ए या इकडं, नको गवतात, इथंच उभा राहायचं. लय अडचण आहे तिकडं.
आमचं कसं ऊस वाटला कमेंट करून नक्की सांगा.
होय का? <laughs> म्हणते आमचा ऊस कसा वाटला सांगा.
छान वाट. बाळाचं लय हालायचं र. बाळ दे माझ्याकडे.
पप्पाला
हा आता ती मोटर चालू करायला गेला नदीला. इथं पाणी येतंय,
चला आपण ममोली दाखवू. हर्ष ममोली दाखव रे आपली.
आपल्या दंडात पाणी येतंय,
हा छान आहे अगं फुल. चला आपली ममोली दाखवा, चला बरं.
आपल्या दंडात पाणी येतंय पिल्लू, आपल्या दंडात पाणी येतंय.
ममोली कुठे आहे ती आपली हर्षू?
त्या दिवशी कसं आणतो तो, कसा खेळत होता, सारखा दारी धरीत होता, सारखा दारी.
चला हर्षू, ममोली कुठे आहे ती रे? दाखव रे आपली ममोली सगळ्यांना.
दोन दोन हा नाही तीन आहे ते तीन.
दोन आहे ती का? बघ बाय, एक शिर्डी आणि तिची दोन ममुली.
आणि आमच्या इथे एक गाय आहे.
काय पण आहे ना. हिला बघ खायला वाटतंय. धर फुल खाते काय? खायला नाही माझ्याकडं काय.
हा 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 ए ती खाई दिखा.
खाते का अगो? तो खाल्लं की, खाल्लं की आत्या फुल तिने, शिर्डीने खाल्लं की फुलच. हाय कर पिल्या सगळ्यांना. या म्हणा आमच्या इकडं, म्हण की पिल्या. तर असंच आहे ना लेकरांचं दिवसभर गावाकडे चालू राहते आणि सारखं हे नाही तर ते कर, ते नाही तर हे कर. आता तिकडून आले की लगेच बघा सायकल खेळायला लागली दोघं पण. आता गावाकडे आल्यावर मुलांची मज्जा असते, भरपूर असं त्यांना खेळायला भेटतं बाहेर प मोकळ्या पटांगणामध्ये.
म्हणून त्यांना छान वाटतं इकडंच. म्हणून त्यांचा दिवस इतकं कंटाळून जाते दिवसभर, रात्री लगेच झोपी जाते. तर दिल्लीला असं त्यांना खेळायलाच भेटत नाही बाहेर पटांगणात. त्याच्यामुळं म्हणलं इथं आहे तोपर्यंत जेवढं खेळायचं तेवढं खेळून घ्या दोघं पण. तर दोघांचं चाललंय. आणि तिकडे सायकल पण नाही, इथं सायकल तीन आहेत तर त्या. तर तिकडे गेल्यानंतर बघू, आता विचार आहे की एक सायकल घ्यावी दोघांमध्ये म्हणून. तर बघू पुढच्या पुढं. आता जर सध्या त्यांचं चाललंय मस्त एन्जॉय करायचं गावाकडं.
दमान चालवा.
या इकडं माघारी हर्षिली, या.
चप्पल घालू दे, थांब मला ते चप्पल.
ए पोळाला इशू ती सायलेन्सर.
मे मी चपल्या घातलेल्या दिसले की त्याला काल वाच होत. ए दे दे सर लागते पोळल.
चल हात धर.
ए, गप की असं,
कुठं चालला रे हर्षू? ए हर्षू कुठं चाललाय?
ए, थांब ए, मम्मी. आई, सोड, सोड.
ए कुठं चाललाय रे हर्षू?
सोड रे, हात सोड रे,
इकडे बघून सांग ना मला, कुठं चाललाय तू?
हात सोड रे, हात सोड.
कुठं चाललाय? कसा ओढतोय
बघ की आता शेरडीला आता खायला करते.
सापडवारी.
हा,
<laughs>
चावली का? चावली का? देत नाही ती तिला.
त्याला काय हर्षूला पेरू तर आम्ही पेरू बघायला चाललंय झाडाला. आता आहेत का तिकडच्या?
आता ए, दमाने, दमाने, हात सोड. अरे सकाळ हाय की. ए हे कुठं चालले की?
ते गवत झालंय पावसामुळे.
मग आता सगळं झालं होतं, सगळं आलंय. तो लेकरं हाय का कोणाला येऊन देते ती का काय? हम्म. अरे गप रे, हात सोड.
आयो चुक.
हा चक्कू पेरू बाई,
चक्कू आहे काय?
कुठला पेरूला म्हणतो असं? हाय का, हाय का पेरू?
तेच ना, कसलं बुळ केलंय, घुशीने केलंय का
बघा बघ.
हाय ग मम्मी,
तिकडं?
ए, ए, इकडं. इथं हाय, इथं.
लय मोठं हायवे घुशीने केलंय.
मग बसून ए, हा, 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 इथं, इकडे या.
हा
ओके ओके नानी.
इकडे या, इकडे या.
बारक बारकच आहे तर बाई.
मोठा नाही तो, बारकच लागले ते. काय काय कर ए बरी बघ पेरू फिरू मला बी दिसत नाही इसो. एखादा मोठा कुठं?
तुमचं दिसतंय मोठं. काय ग तिथं?
किडलंय पण झाड.
हा हा.
आयो तू चष्मा घातलाय की?
ए थांब, पोरग ते पोरग ते पोरग ते बघ, ते कुठं गेलं?
ए ए परा तो कधी कच्चा तुझ्या अंतरले येते
हा आता पोरग बघितलं.
आजो चुक.
आव आ, कुठं हाय चक्कू?
चक्कू आहे का ते? नको तोडू हर्षू, ती कच्चा आहे रे बारका, मी दुसरा काढते एकदम.
हा बाई, इथं इथं दिसतोय, थांब. हे इथं दिसतोय मोठा का नाही?
मोय.
हिरवा असतो हाय का तो?
आपण नक्की दिसतंय एक मोठं आहे तोडू.
बारकच आहे सगळं.
मम्मी तिकडे बाहेर.
ए असं बारकं आहे
कुठं आहे तिकडं?
थांब,
त्याला.
मम्मी
कट करून देते तुम्हाला दोघांना पण.
हम्म.
हेच ना दोघं.
नको नको तिकडं वाय लाईट आहे,
नका इथं कुठं अडचण आहे, पडशील. एक पोरगं कुठं गेलं?
लाईट आहे, लाईट ही उंबराच आहे वाटतं.
कुठे गेलं ग?
हम्म. आपण हेता येता वरती कुठे गेलो?
बघतो तिकडं. ए धुवायचा आहे, धुवायचा, धुवून खायचा बा. चल धुवून कट करून देते मी हळू.
चला दोनचा हेता तवर माघारी हात आणि ती जायच करते, मग वरच गेली.
अगं येशू कुठं चालली तिकडं? ए, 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 तर शिर्डी खायला बघ लगेच.
शिरडे खायला हे हात
चल हर्षू, चल लवकर.
तिथं बादलीत घेऊ दे धुवून, बघू पाणी नाही शिरते, बघू धुवून देते,
अय धुवू दे की, मी कट करून देते हर्षान.
पप्पा
चला.
पप्पा पप्पा
सोन पापडी.
धुवून देते म्हणलं तर ऐकलं का? पेरू कच्चं आहे.
त्यानंतर तो पेरू जो आणलेला होता तर ते कट करून घेतला मी आणि त्यावरती मीठ वगैरे टाकलं आणि बाहेर मग सगळ्यांनी घेतली एक एक फोड त्याची जेवढी होती तेवढी. इव्हिनिंगचं टायमिंग झालं आणि बाहेर आहे ना पाऊस यायला लागलेला आहे झिमझिम. हो का, झिमझिम चालू आहे. निशा हर्ष तिकडे गेलेत, गाडीवर बसलेत आणि मी करायला लागलेली सगळ्यांसाठी कॉफी. तर आज म्हणलं अशा पद्धतीची कॉफी करावी, खूप दिवस झालं कॉफी घेतली नव्हती. तर दूध तापायला ठेवले मी आणि तर कॉफी आहे ना फेटून घेते आता. ते दूध पण उकळले आणि तो कॉफी आता सगळ्यात म्हणजे ह्याच्यात टाकून घेते आणि दूध टाकते वरून. कॉफी पिऊन झाली आणि फौजींनी गाणी लावली होते तर मुलं कसे डान्स करतात बघा.
मला ते दादा बसला ते आपला बोलले आपलं हा का ते बघ दादा.
अशा पद्धतीने गेला आमचा गावाकडचा एक दिवस. चला तर मग या ब्लॉगचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.